महानगरपालिकेतील वायफायचं स्पीड धिम्या गतीने आणि नागरिकांची तारांबळ आणि धावपळ झाल्याचं बघायला मिळतंय. नाशिक महानगरपालिकेत जन्म मृत्यू नोंदणीचे गेल्या महिन्यात मुख्य सर्व्हर बंद असल्याने महापालिका विभागीय कार्यालयातील दाखले वितरणाचं काम ठप्प झालंय. आता मुख्य सर्व्हर सुरू झाल्यानंतर महापालिकेच्या वायफायला स्पीड मिळत नसल्याने त्याचा परिणाम दाखले वितरणावर होतोय. वायफायचा स्पीड अत्यंत कमी असल्याने महानगरपालिकेच्या सहाही विभागीय कार्यालयात प्रत्येकी 700च्या जवळपास तर एकूण 4000वर दाखल्यांचे अर्ज पडून आहेत. त्यामुळे नागरिकांना महापालिका कार्यालयाचे उंबरठे झिजवावे लागत आहेत आणि गैरसोयीला सामोरं जावं लागत आहे. आधार कार्ड, शालेय प्रवेशासह विविध कामांसाठी जन्माचे दाखले तर वारसा हक्क आणि अन्य कामांसाठी मृत्यू दाखल्यांची गरज असते. नवीन आधार कार्ड बनवण्यासाठी तसेच शाळेतही विविध कारणांसाठी दाखल्यांची आवश्यकता भासतच असते. या निमित्तानं नागरिकांकडून जन्म आणि मृत्यू दाखल्यासाठी विभागीय कार्यालयांमध्ये अर्ज केले जातात. जन्ममृत्यूची नोंदणी असलेले केंद्रीय सर्व्हर कधी बंद तर कधी सुरू अशी अवस्था आहे. काही महिन्यांपासून सॉफ्टवेअरमध्ये सुधारणा करून नवीन सॉफ्टवेअरची प्रणाली अंमलात आणली जाते. त्यामुळे सर्व्हर वारंवार बंद करण्यात येतो. सर्व्हर सुरू झाल्यानंतर महापालिकेत असलेल्या वायफायचा स्पीड कमी पडत असल्याने दाखले वितरण संकेतस्थळ सुरूच होत नसल्याचं चित्र पाहायला मिळतंय. या ठप्प यंत्रणेमुळे मोठ्या प्रमाणावर दैनंदिन अर्ज हे पडून राहत आहेत. त्यांची एंट्री, स्कॅनिंग रखडली आहे. त्यामुळे नागरिक वारंवार मनपा विभागीय कार्यालयात फेरा मारताना दिसत आहेत आणि आता हे सर्व कधी सुरळीत होईल याची वाट बघतायत. Bureau report, 9 news Maharashtra.